दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
वीरशैव गवळी समाज सामुदायिक विवाह सोहळा समिती तसंच सिदाजी आप्पा प्रतिष्ठान यांच्या वतीनं सोमवारी 5 मे रोजी सायंकाळी 6 वाजून 41 मिनिटांनी सोलापुरात संपन्न होणाऱ्या सामुदायिक विवाह सोहळ्याची तयारी आता अंतिम टप्प्यात आली असून स्टेज बांधणी, स्टेज डेकोरेशन यासह वराडी मंडळींची राहण्याची सोय तसंच मंडप उभारणीचं काम हे अंतिम टप्प्यात आलं असल्याची माहिती समितीच्या मान्यवरांनी दिली. अतिथींसाठी भोजन, थंड पाणी, बैठक व्यवस्था याची सोय तसंच त्यांच्या मनोरंजनासाठी ऑर्केस्ट्राही असणार आहे, अशी ही माहिती यावेळी त्यांनी दिली.
5 मे रोजी गवळी समाजाच्या सामुदायिक विवाह या ठिकाणी जुनी मिल कंपाऊंड मैदानामध्ये करण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी स्टेज असेल, मंडप असेल किंवा जेवणाची व्यवस्था या ठिकाणी संभाजी शाळेमधील मोठ्या मैदानामध्ये केलेली आहे. स्वयंपाकाचं काम कालपासूनच सुरुवात झालेली आहे. बुंदी आणि मिठाई हे दोन आयटम काल स्टॉक करून ठेवण्यात आलेले आहेत आणि आज संध्याकाळी जे येणारे पाहुणे, बाहेरगावावरून येणारे वराडी मंडळी आहेत, त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था रात्री केलेली आहे आणि बाकीचं जे काय असेल ते उद्या सकाळी त्यांच्यासाठी नाश्त्याची सोय, दुपारी जेवणाची सोय आणि अंतिममध्ये विवाहानंतर, विवाहाच्या नंतरचे लग्नाची सर्व एक 8 ते 10 हजार लोकांची जेवणाची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
दिनांक 5 मे रोजी सायंकाळी 7 वाजता 23 जोडप्यांचा हा सामुदायिक विवाह सोहळाची तयारी ही अंतिम टप्प्यात आली असून आता स्टेजचं फिनिशिंग, स्टेजला कपडा पार्टिशन, लाईटिंग, फोकस याचं काम आता या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीनं येणाऱ्या आज दुपारी 4 वाजल्यापासून सर्व वराड या ठिकाणी उतरण्याची व्यवस्था संभाजी हायस्कूलमध्ये पूर्ण झालेली आहे. काल लाडू आणि बर्फी हे दोन्ही पदार्थ रात्री 12:30 1पर्यंत तयार करून ती तशी तयारी पूर्ण झालेली आहे आणि आता जिथे एकदम अंतिम टप्प्यात हा सोहळा आहे, तरी जास्तीत जास्त समाज बांधवांनी व इतर समाजातील वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी जास्तीत जास्त वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी लोकांनी यावे ही नम्र विनंती. आणि ऑर्केस्ट्रामध्ये आमचे झिपरे बंधू यांना देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी येणाऱ्या सर्व वळू पाहुण्यांचं मनोरंजन होण्यासाठी या ठिकाणी सर्व काही व्यवस्था, थंड पाण्याची, जेवणाची सगळी व्यवस्था जवळजवळ 99% पूर्ण झालेली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.